26 जून हा ज्येष्ठ साहित्यिका व समीक्षक तसेच the new education institute Nashik या संस्थेच्या मार्गदर्शक स्वर्गीय जान्हवीताई वैशंपायन यांचा जन्मदिन. The new education institute Nashik या संस्थेच्या YD Bytco girls high school व ज्युनियर कॉलेजमध्ये अक्षरबाग या वेगळ्या संकल्पनेतून त्यांना साहित्य अभिवादन करण्यात आले. त्याचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष प्रकाशजी वैशंपायन यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अक्षरबाग या संकल्पनेबद्दल उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी यांनी माहिती दिली. अक्षरबाग या संकल्पनेत अनेक मान्यवर कवींच्या कवितांनाही बाग सुशोभित करण्यात आली असून यामध्ये कविश्रेष्ठ कुसुमाग्रज, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, कवी मंगेश पाडगावकर, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते कवी डॉक्टर सुरेश सावंत, सुप्रसिद्ध बालसाहित्यिक एकनाथ आव्हाड, युवा साहित्य अकादमी पुरस्कार विजेते प्राध्यापक ऐश्वर्य पाटेकर, बालसाहित्यिक राजेंद्र सोमवंशी, शाळेची विद्यार्थिनी बालकवयित्री कुमारी प्रगती धात्रक यांच्या कवितांचा समावेश आहे. त्याचबरोबर विद्यार्थिनींना अभिव्यक्त होण्याकरिता मुक्तफळा या संकल्पनेतून माझा फळा या उपक्रमाअंतर्गत माझी कविता माझी चित्रकला यासाठीही फळा उपलब्ध करून देण्यात आल्याने विद्यार्थिनींमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या कार्यक्रमाला संस्थेचे सेक्रेटरी हेमंत बरकले, शाळेच्या अधीक्षिका मीना वाळुंजे, मुख्याध्यापिका सविता कुशारे, DD बिटकोच्या मुख्याध्यापिका जयश्री पेंढारकर, उपमुख्याध्यापक राजेंद्र सोमवंशी, मिलिंद कोठावदे, पर्यवेक्षिका सुषमा गवारे, ग कौ सदस्य अमृता कवीश्वर, भारती चंद्रात्रे, दिनेश जाधव, अनिल ठाकरे, कैलास बागुल उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भारती चंद्रात्रे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व. त्या उत्तम कीर्तनकार, निरूपणकार आणि उत्तम साहित्यिका होत्या. त्यांनी कथासंग्रह, कादंबरी, काव्य असे अनेक साहित्य प्रकार हाताळले आहेत आणि ते आपण सर्वांनी वाचले आहेत. आपल्या मनाला ते भावलेही आहे. आज YD Bytco girls हायस्कूलमध्ये अक्षरबाग फुलणार आहे आणि त्यासाठी औचित्य आहे ते माननीय जान्हवीताईंच्या जयंतीचे. या अक्षरबागेची संकल्पना शाळेचे उपमुख्याध्यापक माननीय श्री सोमवंशी सर यांची आहे आणि त्यासाठी मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिलं आहे शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कुशारे मॅडम यांनी. आणि ही संकल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी सुद्धा सरांनी बरेच परिश्रम घेतलेले आहेत. आजच्या या अक्षरबागेची जी संकल्पना आहे ती.